गणेशोत्सवाच्या काळात महाराष्ट्रातल्या कोल्हापूर आणि सांगलीतल्या काही गावांमध्ये हिंदू मुस्लिम सलोख्याची एक अनोखीच परंपरा पाहायला मिळते. इथली स्पेशालिटी म्हणजे इथल्या मशिदींमध्ये गणपती बसवला जातो. या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी हिंदू आणि मुस्लिम धर्मातले लोक मोठ्या संख्येने येत असतात आणि दोन्ही समाजातली लोक इथं आरती करत असतात. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, मशिदीत गणपती कसा काय बसवला जातो? तर यामागं एक प्रसंग घडला होता आणि ही परंपरा इथनं सुरू झाली होती. 1961 मध्ये या मशिदीतल्या गणपतीची गोष्ट सुरू होते. सांगलीच्या वाळवा तालुक्यातल्या गोटखिंडी नावाचं एक गाव आहे. जसं इतर गावात काही तरुण एकत्र येत गणपतीची स्थापना करतात, तसंच या गावातले काही तरुणांनी देखील एकत्र येऊन गणपती बसवायचा ठरवला. गावातल्या मेन चौकात म्हणजे झुंजार चौकात हा गणपती होता. साध्या पद्धतीने गणपती बसवण्यात आला, त्याला मंडपही नव्हता. गणेशोत्सव म्हणजे पावसाळ्याचा काळ असतो. एका रात्री अचानक मोठा पाऊस यायला सुरुवात झाली. नेमकं तेव्हा पुण्याचं पानशेत धरण फुटलं होतं. त्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू होता. व्यवस्था नसल्यामुळं पावसात या गणपतीची मूर्ती भिजायला लागली. हे नेमकं पाहिलं या गावातल्या एका मुस्लिम समाजातल्या व्यक्तीने. त्याने त्या गणेश मंडळातल्या लोकांना तातडीने बोलावलं, पण करणार काय, ही गणपतीची मूर्ती हलवण्यासाठी जागाच सापडत नव्हती. त्यानंतर सगळेजण त्या ठिकाणी जमले, काय करायचं यावरती चर्चा सुरू झाली आणि त्याचवेळी निजाम पठाण आणि त्यांच्या नातेवाईकांनी या पावसात भिजणारी गणपतीची मूर्ती मागच्याच बाजूला असलेल्या मशिदीत ठेवा अशी विनंती सगळ्यांना केली. त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्यांनी ठरवलं आणि ही गणपतीची मूर्ती मशिदीत ठेवण्यात आली. त्यावर्षी विसर्जन होईपर्यंत त्या मशिदीतच गणपतीची पूजा अर्चना करण्यात आली. पुढच्या वर्षी गावामध्ये एक बैठक घेण्यात आली आणि 1961 मध्ये घडलेल्या घटनेची आठवण ठेवत मग सगळ्यांनी मिळून गावातल्या मशिदीत गणपतीची स्थापना करण्याचं ठरवलं. दोन्ही समाजाने या निर्णयाला मान्यता दिली आणि या नव्या गणपती मंडळाचे अध्यक्ष कोण झाले? इलाही पठाण नावाचे इसम. होय, म्हणजे गणपती मंडळाचा अध्यक्ष एक मुस्लिम माणूस झाला होता. त्यावेळेस सुभाष थोरात, अशोक शेजावळे, विजय काशीद, अर्जुन कोकाटे या लोकांनी पुढाकार घेऊन या उत्सवाला हातभार लावला. त्यानंतर काही वर्ष खंड पडला, पण त्यानंतर पुन्हा म्हणजे 1980 साली या प्रथेला सुरुवात झाली. 61 साली ज्यांनी गणपती इथं बसवला होता त्यांच्याच दुसऱ्या पिढीने पुन्हा इथं गणपती बसवला. आज त्यांच्या तिसऱ्या पिढीने देखील हा वारसा अत्यंत जोपासलाय. इथल्या झुंजार चौकातल्या मशिदीत न्यू गणेश मंडळाच्या गणपतीचा दरवर्षी 10 दिवसांसाठी गणपती बसवत असतो. यंदाचं त्यांचं प्रतिष्ठापनेचं 44वं वर्ष आहे. या निमित्ताने गोटखिंडीमध्ये हिंदू मुस्लिम नागरिक एकत्र येत असतात. दोन्ही समाज एकोप्याने गुण्या गोविंदाने राहत असतात. गावातल्या महिला पुरुष या उत्सवात सहभागी होतात. आरतीचा मान तर रोज एका कुटुंबाला मिळत असतो आणि दोन्ही समाजातल्या जोडप्यांना हा आरतीचा मान दिला जातो. मग तो हिंदू असू देत या मुस्लिम असू देत. इंटरेस्टिंग म्हणजे गणपतीच्या काळामध्ये गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीच्या या काळात 2 ते 3 वेळेस मोहरम आणि बकरी ईद हे मुस्लिम बांधवांचे सण एकत्रितपणे आले होते. तेव्हाही मुस्लिम समाजाने त्या काळामध्ये कुर्बानी न देता हा सण अनंत चतुर्दशीच्या नंतर साजरा केला होता. याच काळात एकदा मोहरमचा सण आला होता, तेव्हा त्यांनी मोहरमच्या पंजाची स्थापना आणि गणपतीची स्थापना एकाच ठिकाणी केली होती. नंतर पीर आणि गणपती यांची एकत्रित मिरवणूक देखील काढली होती. एकादशीला देखील या गावामध्ये मांसाहार केला जात नाही असं इथले गावकरी सांगतात. यासाठी कोणावरही सक्ती केली जात नाही. अगदी मनापासनं इथली लोक एकमेकांच्या श्रद्धा जपतात. 2009 साली सांगलीमधल्या मिरजमध्ये दंगल झाली होती. त्यावेळेस त्याचे पडसाद हे सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा अशा दोन्ही जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी उमटले होते. पण या गावात मात्र दोन्ही समाजाच्या बांधवांनी एकत्र येऊन फेरी काढली होती आणि शांततेचं आवाहन करत आपण आपलं गाव बंद ठेवणार नाही, सगळे व्यवहार सुरळीत सुरू राहतील असं सांगितलं होतं. गोटखिंडी सारखंच कोल्हापूरमध्येही पाहायला मिळतं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कुरुंदवाडमध्ये तर 5 मशिदींमध्ये गणपती बसवला जातो. पटवर्धनांचं कुरुंदवाड हे 18व्या शतकात नावाजलेलं पेशवेकालीन संस्थान होतं. या संस्थानातले काही जुन्या प्रथा परंपरांचा या इथल्या सणावारांवरती पगडा आहे. संस्थानाचे पटवर्धन राजे मोहरमसाठी मदत करत होते हे सगळ्यांना माहिती आहे. राजे बाळासाहेब पटवर्धन यांच्याकडे मानाचा गणपती बसत असायचा. त्या गणपतीच्या भेटीला पीर वाजत गाजत येत असायचा. या गणपतीच्या उत्सवाच्या दिवशी गावाला गोड प्रसाद दिला जात असायचा. राजे पटवर्धन यांनी ही बंधुभावाची बीजं इथं पेरली आहेत आणि याचाच प्रभाव म्हणजे 1982च्या दरम्यान गणेश उत्सवाच्या काळात पाऊस आलेला आणि त्यावेळेस मशिदीजवळ बसवलेला गणपती पावसात भिजू नये म्हणून मशिदीत नेण्यात आला आणि मग दुसऱ्या वर्षापासनं गावातल्या या पाचही मशिदींमध्ये गणपती बसू लागलाय. या गावात कुडेखान बडेनाल साहेब मशीद, ढेपनपूर मशीद, बैरागदार मशीद आणि शेळके मशीद आणि कारखाना या 5 मशिदींमध्ये गणपतीची स्थापना केली जाते दरवर्षी. गणेश उत्सव आणि मोहरम सण एकत्रित आले तर त्यावेळेस गणपतीचा मोदक आणि पीराचा चोंग्याचा दोन्ही असे नैवेद्य एकत्रित वाटप केले जातात. इतका एकोपा या गावातल्या दोन्ही समाजाच्या बांधवांनी जपलाय, हे अत्यंत कौतुकास्पद आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.